आणि Congress विधिमंडळ पक्षाची मुंबईमध्ये गुरुवारी बैठक झाली. या बैठकीला Amit Deshmukh उपस्थित नव्हते, त्यामुळे चर्चांना उधाण आलं होतं. त्यावर खुद्द Amit Deshmukh यांनी आता स्पष्टीकरण दिले. मी उपस्थित राहू शकणार नाही याची पूर्वकल्पना मी प्रदेशाध्यक्ष आणि इतर नेत्यांना दिली होती, असं देशमुख यांचं म्हणणं आहे.
काँग्रेसचे नेते Amit Deshmukh आपल्यासोबत आहेत. सर, काल बैठक पार पडली काँग्रेसची, त्या बैठकीला तुम्ही नव्हतात, तर पुन्हा एकदा उलटसुलट चर्चा सुरू झाली.
लातूरला एक फार पूर्वनियोजित कार्यक्रम ठरलेला होता. तो सांस्कृतिक कार्य विभागाचा होता आणि माझ्या प्रमुख उपस्थितीमध्ये होता. त्यामुळं मला तिथं राहणं हे अनिवार्य होतं. मी आमचे नेते विधिमंडळ Congress पक्षाचे बाळासाहेब थोरात साहेब यांची परवानगी घेऊन आणि प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी यांची परवानगी घेऊन अनुपस्थित राहिलो होतो. आज मी इथं आहे आणि 18 तारखेला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या पूर्ण आकृती पुतळ्याचं अनावरण लातूर येथे होतं आहे. म्हणून ही अशी लगबग आहे आणि त्याच्यामुळं कदाचित तुम्हाला एक वाव मिळाला की आता इथं काही बातमी होते का.
नाही, पण Ashok चव्हाणांनी पक्षाला रामराम केल्यानंतर मराठवाड्यातले आमदार असतील किंवा Ashok Chavan समर्थक आमदार यांची जणू काही यादी तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्याकडे थोडं कुठंतरी संशयाचं?
नाही, मला असं वाटतं की अशोकराव चव्हाण साहेबांनी सुद्धा हा त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे असं जाहीर केलं आहे. आपल्या पुढे ते आलेलं आहे, आम्ही ते पाहिलं आहे आणि म्हणून म्हणजे त्या खोलात म्हणजे तुम्ही आम्ही जाऊ शकत नाही. म्हणजे त्याची काय पार्श्वभूमी होती, काय कारणं होती. त्यामुळं मला असं वाटतं की त्याचा काही परिणाम Congress पक्षावर होईल. ते गेलेत निघून तर नक्कीच त्याचं दुःख आम्हाला आहे आणि ते जायला नको होते. एक पारिवारिक संबंध आमचे सुरुवातीपासून राहिलेले आहेत आणि मराठवाडा Congress किंवा महाराष्ट्र Congress हा परिवार म्हणूनच कार्यरत राहिलेला आहे आणि ते गेलेत म्हणून आता इतरही लोक जातील, मला असं वाटतं तसं मानण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही.
Cameraman Dipesh Mahajan sir, Raju Sonawane, ABP Majha, Lonavala.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.